तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आता जात आहोत शेतामध्ये. शेतामध्ये जात आहोत आपण. तर पाहू शकता, मका पीक एकदम भारी चाललेलं आहे. त्याला मका वगैरे आता थोड्या दिवसांनी खाण्यासाठी येणार आहे मका. आणि मका भरून जाणार आहे आता खाण्यासाठी. आणि सगळे पिकं म्हणजे असं मुंगाच्या शेंगा, उडीदाच्या शेंगा, ते सगळे आता भरून गेलेले आहे. त्यांना तर थोडंसंच दिवस बाकी आहे. परत एखादे शेंगा जे असतात, उडीदाचं असतात किंवा मुगाचं असतात, ते आपण तोडून घेतो. जे भरलेले असतात ते सुकून जातात, म्हणून ते आपल्याला लक्षात येतं की हे भरून गेलेले, तर आपण ते तोडून घेतो. तोडल्यानंतर आपण त्यांना परत सुकवून घेतो. सुकल्यानंतर आपण त्यांना त्याचे जे दाणे असतात, ते दाणे आपण काढून घेतो. तर आता एक एक कोणतेही पिकं म्हणजे भरून गेले आता समजून चला, काही दिवसांनी आपल्याला सगळे पिकं म्हणजे खाण्यासारखे आलेले आहेत. मका असेल किंवा भुईमुगाच्या शेंगा असतील, उडीदचे असतील किंवा चवळीच्या शेंगा असतील, असे भरपूर आहे आपले खाण्यासारखे पिकं. तर भरपूर म्हणजे सगळे आलेले आहेत खाण्यासाठी. पाहू शकता मका, सगळेच पिकं चांगले आहेत यावर्षी, कारण की पाणी पाऊस चांगलं आहे यावर्षी, खूपच चांगलं आहे. कारण की सारखं पाणी सुरुवात आहे मित्रांनो. आणि वरून पाहू शकता तुम्ही, सगळीचकडे आभाळ भरून भरून राहिलेलं आहे. तो केव्हाही येऊ शकतो पाऊस. आता यायला बसला तर आता येऊ शकतो. म्हणून पाऊस हा या वर्षी सगळे नाले असतील, धरण असतील, सगळे वाहू लागले, एकदम भरभरून वाहू वाहू लागले. कारण की पाण्याची कमतरता नाही आहे यावर्षी. मागच्या वर्षी खूप पाणी कमी होता, का पाणी खूप खूप कमी असल्यामुळे खूप पिकांना ताणलं होतं पाणी. तर पाणी नसल्यामुळे पिकं सुकून गेले होते मित्रांनो. मागच्या वर्षीची अशी कंडिशन होती, भयानक कंडिशन होती. म्हणून काहींचे कांदे वगैरे सुद्धा रोप केले नाही शेतकऱ्यांनी, कारण की पाणी नसल्यामुळे काय कांदे करणार आहे. पावसाच नव्हता चांगला. आपलं जे पावसाळी पिके ते कसं तरी आले होते, तर उन्हाळी पीक काय नाही आले म्हणून काही नाही केलं होतं. आणि यावर्षी मात्र भरपूर पाणी आहे. आणि शेवटी निसर्गाच्या भरोश्यावरती आहे आपण सगळं. हा वरून जेवढं पाऊस पडेल तेवढं जमिनीत एक प्रकारचं साचलं जातं पाणी. तेवढं पाणी साचलं, जमिनीत जेवढं साचलं जाईल तेवढं चांगलं असतं मित्रांनो. कारण की ते आपलं पुढचं जे येणाऱ्या पिकांना जे पाणी असतो आपल्याला, ते उन्हाळ्या हंगामामध्ये हे असेल ते आपल्याला शेवटपर्यंत पाणी आपल्याला पुरलं पाहिजे. म्हणून जेवढं जमिनीत बसलं पाणी तेवढंच ते पाणी आपल्याला जास्त दिवस कामात येतो. आणि तसं तसं ऊन तापायला लागला तसं तसं पाण्याचं प्रमाण कमी होत जातं मित्रांनो. सीझननुसार पाणी कमी होऊन जातं. आणि परत नाल्या खोल्यांना, सगळ्या नाल्यांना भरभरून वाहत आहे. तर आपण आलो ना नाल्यामध्ये, पाहू का नाल्यांना कसं पाणी चालू आहे, एकदम भरभरून वाहत आहे पाणी. पाहू शकता, एकदम भरभरून वाहत आहे नाले. तर मित्रांनो, खूपच चांगलं पाऊस झालेला आहे यावर्षी. तसं कोणतेही पिकं असं सगळे पिकं चांगलेच आहेत आणि एखादे पाणी पावसामुळे खराब तर होणारच आहे, पाणी पावसाचं नुकसान होणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक वेळेस अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या. तर तुम्ही पर्यंत मित्रांनो, टाटा, बाय बाय, जय जवान, जय किसान.